नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser लोकनीती. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी ज्या पद्धतीनं सर्वोच्च न्यायालयाचे कान टोचलेत त्याच्यातून एक गोष्ट फार चांगल्या पद्धतीनं समोर आली की अतिशय बेतालपणे गेल्या काही दिवसांमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या विविध न्यायमूर्तींद्वारे ज्या टिप्पणी केल्या गेलेल्या होत्या किंवा काही प्रकरणामध्ये कारण नसताना हस्तक्षेप केला गेलेला होता, काही वेळा तर त्यांचा अधिकार नसतानाही त्यांनी ज्या पद्धतीच्या निकाल म्हणा किंवा निकालामध्ये काही बाबी सांगितल्या होत्या त्या सगळ्यावरती कोणीतरी बोलण्याची गरज होती. राष्ट्रपतीला एक विशिष्ट असा सगळा शिष्टाचार आहे, त्याच्यामुळे राष्ट्रपती बोलू शकत नाहीत, आपण समजू शकतो. पण उपराष्ट्रपतींनी ही जी काही सगळं अवघड जागी दुखणं होऊन बसलेलं होतं त्याला हात घालण्याचं काम केलं, म्हणून सगळ्यात पहिल्यांदा उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांना मनपूर्वक धन्यवाद. दोन गोष्टी फार विचित्र घडलेल्या आहेत अगदी आत्ता. नंबर एक, तमिळनाडूच्या प्रकरणामध्ये राज्यपालांनी विधिमंडळानं मंजूर केलेल्या विधेयकावरती सही करायला नकार दिला आणि ते सर्वोच्च न्यायालयात गेले आणि ते प्रकरण त्यांनी राष्ट्रपतींना असा निर्देश दिलेला आहे की त्यांनी राज्यपालांना सांगावं विशिष्ट कालमर्यादेत तुम्ही सही केली पाहिजे. आता नेमकी ही अडचणीची गोष्ट अशी, राज्यपाल चूक का बरोबर, राष्ट्रपती चूक का बरोबर, हा नंतरचा मुद्दा आहे. आपल्याकडच्या घटनेच्या सगळ्या चौकटीमध्ये सर्वोच्च न्यायालय हे कुठल्याही पद्धतीने राष्ट्रपतीला सूचना करू शकत नाही, आदेश देऊ शकत नाही, सॉरी सूचना करू शकेल, विनंती करू शकेल, राष्ट्रपतींना विनंती करायची असते किंवा याच्यावर विचार करा असं सांगायचं असतं. पण तुम्ही जर अशा पद्धतीचे आदेश देणार असाल आणि विशेषतः इतक्या वेळात निर्णय द्या, स्वतः सर्वोच्च न्यायालयाने कधी वेळा पाळलेल्या आहेत? सर्वोच्च न्यायालयामध्ये हजारो केसेस कित्येक वर्षांपासून पेंडिंग आहेत, त्यांना लाज कशी नाही वाटली हे बोलणाऱ्या माणसांना? मी काही सर्वोच्च न्यायालयाची बेअदबी करणार नाही किंवा काही त्याच्याबद्दल बोलू शकत नाही. हे जेव्हा जो कोणी म्हणणारा हा व्यक्ती आहे किंवा त्याची तळी उचलणारे जे, त्यांना हे कसं नाही दिसलं की स्वतः प्रत्यक्ष सर्वोच्च न्यायालय कितीतरी प्रकरणामध्ये वाटेल तितके दिवस त्यांनी लावलेले आहेत. एकही आज तागायत कुठलं यांना सांगितलं की इतक्या विशिष्ट काळात ह्याचा निकाल लागलाच पाहिजे असं म्हणलं तर ते सर्वोच्च न्यायालय ऐकून घेईल का? अगदी मी तुम्हाला ताजं प्रकरण सांगतो. महाराष्ट्रामध्ये राज्यपालांनी बारा आमदारांच्या नियुक्तीचं जे प्रकरण आणि त्याच्या बाबतीमध्ये जो विलंब झाला, राज्यपालांनी काही आक्षेप उपस्थित केले आणि सगळे बोंबलत तेव्हा न्यायालयात गेले होते.
किंवा आपल्याकडे जेव्हा सत्तांतर झालं त्याही वेळेस विधानसभेच्या अध्यक्षांनी काय आणि कसा निर्णय द्यावा, कुठली शिवसेना खरी आणि कुठली शिवसेना म्हणजे त्याला चिन्ह कुठलं द्यायचं, नाव कुठलं द्यायचं, ह्याच्या बाबतीमध्ये असंच प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेलं असताना तेव्हाही घटनेचे अभ्यासक आणि बाकीचे सगळे लोक असं सांगत होते की सर्वोच्च न्यायालय हे विधिमंडळाच्या अध्यक्षाला सांगू शकत नाही, म्हणजे आदेश देऊ शकत नाही. सर्वोच्च न्यायालयाची एक मर्यादा आहे. इतकंच कशाला, निवडणूक आयोगानं कुणाला मूळ पक्ष म्हणून मान्यता द्यावी आणि कुणाला चिन्ह द्यावं आणि कुणाला नाव द्यावं याच्या बाबतीमध्ये सर्वोच्च न्यायालय त्यांना आदेश देऊ शकत नाही. निवडणूक आयोग हे स्वायत्त आहे, विधिमंडळाचा अध्यक्ष स्वायत्त आहे आणि संपूर्णतः विधिमंडळाच्या पटलावरती जे काही घडतं, जे काही निर्णय होतात त्याच्यामध्ये विधिमंडळाच्या अध्यक्षाच्या शिवाय कोणालाही त्याच्यात हस्तक्षेप करता येणार नाही. ही अतिशय स्पष्ट अशी गोष्ट होती सर्वोच्च न्यायालयाला. त्याच्यामुळे हे जे कान पिळण्याचं काम सर्वोच्च न्यायालयाचं जगदीप धनखड यांनी केले ते फार महत्त्वाचं आहे आणि ते आवश्यक होतं. दुसरा दुसरा एक अगोचरपणा ह्या सर्वोच्च न्यायालयाने केलेला आहे तो म्हणजे की तुम्ही वक्फच्या नियम ह्याच्यामध्ये बोलत असताना तीनच्या निरीक्षण नोंदवलेले निकाल वगैरे पुढे यायचे किंवा स्थगिती हे सगळे मुद्दे पुढे येतील. एखादी मस्जिद जुनी आहे तेव्हा त्यांनी त्यांचं लॅ काय सेल डीड कसं दाखवावं किंवा त्याचे पुरावे कसे द्यावेत असं जेव्हा सरन्यायाधीश विचारतात, मग ह्या सरन्यायाधीश हे सरन्यायाधीश आणि हे सर्वोच्च न्यायालय शेकडो वर्षांपूर्वीच्या रामाच्या पुरा रामाच्या जन्माचे पुरावे कसे मागत होते? तेव्हा त्यांना हे नाही आढळलं की शेकडो नाही करोडो हिंदूंची ही भावना आहे, ज्या ठिकाणी रामाचा जन्म झाला त्या ठिकाणी अठ्ठावीस वर्ष हा खटला रेंगाळत राहिला. तेव्हा नाही असं वाटलं तुम्हाला की विशिष्ट कालावधीमध्ये याचा निकाल लागला पाहिजे म्हणून? एवढं करून सुद्धा दोन हजार एकोणीसच्या काय निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती हा निकाल लावावा अशी याचिका घेऊन हेच निर्लज्ज वकील कपिल सिब्बल गेलेले होते. हीच निर्लज्ज काँग्रेस आणि हे सगळे निर्लज्ज सगळे पुरोगामी स्वतःला विद्वान म्हणून घेणारे हे सगळे डावे न्यायालयात का गेले होते की हा निकाल लांबवा म्हणून. आज तुम्हाला विशिष्ट कालावधीमध्ये निर्णय झाला पाहिजे असं म्हणत असताना तुमच्या समोर जेव्हा अशा पद्धतीच्या याचिका येत होत्या तेव्हा तुम्ही काय भूमिका घेत होते? राम जन्मभूमीच्या प्रकरणामध्ये एक न एक कागदपत्राची चिकित्सा केल्या गेली, चिरफाड केल्या गेली, त्याची भाषांतरं केल्या गेली, त्याच्यासाठी वेळ काढूपणा केला गेला आणि तो वेळ काढूपणा मान्य केला गेला. ही सगळ्यात आक्षेपाची गोष्ट आहे. विष्णू शंकर जैन जेव्हा न्यायालयात असा प्रश्न उपस्थित करतायत की तुम्ही जेव्हा हिंदू न्यायालयामध्ये जातो तेव्हा तुम्ही त्याला म्हणता इथे कसं काय आले, खालच्या कोर्टामध्ये जा, म्हणजे ते हळूहळू चढत चढत त्याच्यावरती वेळ जात राहावा. आणि वक्फच्या प्रकरणात तुम्ही डायरेक्ट सरळ सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यांना प्रवेश दिला.
हा जो दुटप्पीपणा, हे जे ढोंग आहे सर्वोच्च न्यायालयाचं, त्याच्या विरोधामध्ये आवाज उठणारच. तुम्हाला असं वाटत असेल की सर्वोच्च न्यायालयाची बेअदबी केली तर बिलकुल वाटू द्या, आमच्यासारखी त्याची काडीची फिकीर करणार नाहीत. जेव्हा तुम्ही अठ्ठावीस अठ्ठावीस वर्ष राम जन्मभूमीचा खटला चालला, एक एक गोष्ट कागद ना कागद चिवडत तुम्ही बसलात, तेव्हा तुम्हाला असं नाही वाटलं की जुनी गोष्ट आहे आणि ह्याचे पुरावे कसं काय आणता येतील म्हणून. आता मात्र तुम्ही या सगळ्या ज्यांनी अनधिकृतरित्या हिंदूंच्या जमिनी लाटलेल्या आहेत, इतकंच नाही चौदाशे वर्षा इतका सुद्धा जुना ज्या इस्लामचा इतिहास नाही तो इस्लामचे हे बंदे पंधराशे वर्ष जुने असलेल्या मंदिरावरती ताबा सांगतात आणि ते ऐकून घ्यायला तुम्हाला लाज सुद्धा वाटत नाही. आक्षेप इथे आहे. जगदीप धनखड जेव्हा सर्वोच्च न्यायालयाचे कान उपटतायत त्याचा सर्वसामान्य माणसाला आनंद का होतो? कारण की तुम्ही अशा पद्धतीनं वागलेले आहात, अगदी आत्ता वागलेले आहात. कोणी उठतं रात्री दोन वाजता यासीन मलिक त्या याकूब मेमनच्या फाशीसाठी हे सर्वोच्च न्यायालय उघडल्या जातं आणि रात्री दोन दोन वाजेपर्यंत ज्या संसदेमध्ये बसून जो कायदा मंजूर झाला, ज्या कायद्यावरती ज्या विधेयकावरती पाच पाच सहा सहा महिने चर्चा झाली, जॉईंट पार्लमेंट कमिटी संयुक्त संसदीय समिती बसल्या गेली, तिचा अहवाल आला दीड करोड लोकांपर्यंत त्यांचे आक्षेप आणि त्यांच्या काय म्हणते सूचना मागवल्या गेल्या. एवढं सगळं झाल्यानंतर रात्री दोन दोन वाजेपर्यंत चर्चा करून जो कायदा मंजूर झाला त्या कायद्यावरती तुम्ही प्रश्न उपस्थित करता, जेव्हा की हेच सर्वोच्च न्यायालय रात्री दोन वाजता याकूब मेमन सारख्या फालतू हरामखोर देशद्रोही माणसासाठी स्वतःचे दरवाजे उघडतं. हा जो दुटप्पीपणा आहे त्याचा सर्वसामान्य लोकांना राग आहे. सर्वोच्च न्यायालय अशा पद्धतीनं करोडो हिंदूंच्या वैध असलेल्या मागण्या म्हणतोय मी, अवैध स्वरूपाच्या अवास्तव स्वरूपाच्या नाही, वैध असलेल्या मागण्या, त्यांची भावना, त्यांची अस्मिता, त्यांचे श्रद्धाविषय जर अशा पद्धतीनं पायदळी तुडवणार असेल आणि नको त्या फालतू लोकांना डोक्यावर चढवून घेणार असेल तर सर्वसामान्य लोकांचा संताप थांबल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचे परिणाम सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना भोगावे लागतील. माझ्यावरती ह्या विषयावरती कंटेम्प्ट ऑफ कोर्ट झाला तरी हरकत नाही. सर्वोच्च न्यायालयाचे कान जगदीप धनखड यांनी टोचले, पिरगाळले, अतिशय आनंदाची गोष्ट आहे. जगदीप धनखड यांचं मनापासून अभिनंदन.